नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सप्तशृंगी हे शिखर नाशिक जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण शिखर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? जालना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जालना हे शहर कुंडलिका या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा करण्यात येतो? हिरक महोत्सव खालीलपैकी किती वर्षांनी साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हिरक महोत्सव हा साठ वर्षांनी साजरा करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, धुळे जिल्ह्याचं विभाजन होऊन नंदुरबार हा जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, चपराळा हे महाराष्ट्रामधले अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? चपराळा हे महाराष्ट्रामधले एक महत्त्वपूर्ण अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चपराळा हे अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भातसा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प ठाणे जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, भारताची सर्वात जास्त भूसीमा खालीलपैकी कोणत्या एका देशासोबत लागते? भारताची सर्वात जास्त भूसीमा खालीलपैकी कोणत्या एका देशाबरोबर लागते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, बांगलादेश यांच्यासोबत भारताची सर्वात जास्त भूसीमा ही लागलेली आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, कर्कवृत्त हे भारतामध्ये एकूण किती राज्यांमधून जाते? कर्कवृत्त हे भारताच्या एकूण किती राज्यांमधून जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्कवृत्त हे भारताच्या एकूण आठ राज्यांमधून जाते. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, तिरुअनंतपुरम ही खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? तिरुअनंतपुरम खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राजधानी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, तिरुअनंतपुरम हे केरळ या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सूर्यमालेमधला सर्वात लहान ग्रह या ठिकाणी बुध ग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, भारतीय राज्यघटनेने आणीबाणी ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे? भारतीय राज्यघटनेने आणीबाणी ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका राज कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारतीय राज्यघटनेने आणीबाणी ही संकल्पना जर्मनच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक तेरा पाहूयात, कोलंबसने अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला होता? कोलंबसने अमेरिकेचा शोध खालीलपैकी कोणत्या वर्षी लावला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, सन चौदाशे ब्याण्णव मध्ये कोलंबसने अमेरिका या खंडाचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? दुहेरी राज्यव्यवस्था बंगाल प्रांतामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील, रॉबर्ट क्लाइव्ह यांनी बंगाल प्रांतामध्ये दुहेरी राज्यव्यवस्था ही सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पंधरा पाहूयात, पहिला फॅक्टरी ऍक्ट खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू झाला होता? पहिला फॅक्टरी ऍक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू झाला होता?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील सन अठराशे एक्क्याऐंशी या वर्षी पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा लागू झाला होता. प्रश्न क्रमांक सोळा पाहूयात. सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील सन अठराशे त्र्याहत्तर या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा पाहूयात. साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार पुढीलपैकी कोणता आहे? साहित्य निर्मितीमध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार पुढीलपैकी कोणता एक पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील साहित्य निर्मितीमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक अठरा पाहूयात. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रोची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? इस्रो यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इस्रोची स्थापना ही सन एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी इस्रो या संघटनेची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात. सन अठराशे सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना ही महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. समवर्ती सूची ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? समवर्ती सूची ही संकल्पना कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, समवर्ती सूची ही संकल्पना ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेवरून घेतलेली ती संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले होते? भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन खालीलपैकी केव्हा झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन नऊ डिसेंबर सन एकोणीसशे सेहेचाळीस या दिवशी भारतीय राज्यघटना समितीचे पहिले अधिवेशन हे झाले होते. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दोन जानेवारी या दिवशी महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे असतो. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात.
महाराष्ट्र पोलीस विभागाकडून खालीलपैकी कोणते मासिक हे प्रकाशित करण्यात येते? महाराष्ट्र पोलीस यांच्याकडून खालीलपैकी कोणते मासिक हे प्रकाशित केले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महाराष्ट्र पोलीस यांच्याकडून दक्षता हे मासिक प्रकाशित केले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात, राज्य मानवी हक्क आयोगाची स्थापना करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? राज्य मानवी हक्क आयोग यांची स्थापना करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र हे देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात, रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच आर पी एफ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच आर पी एफ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे सत्तावन्न या वर्षी आर पी एफ यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात, एन सी सी यांचं घोषवाक्य पुढीलपैकी कोणतं आहे? एन सी सी यांचं घोषवाक्य पुढीलपैकी कोणतं एक घोषवाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, एकता आणि अनुशासन हे घोषवाक्य एन सी सी यांचं ते घोषवाक्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात, भारताची अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? भारताची अर्थव्यवस्था पुढीलपैकी कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र अर्थव्यवस्था या प्रकारची ती अर्थव्यवस्था आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात, भारताचा पहिला वित्त आयोग खालीलपैकी कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? भारताचा पहिला वित्त आयोग खालीलपैकी कोणत्या वर्षी नेमण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचा पहिला वित्त आयोग हा सन एकोणीसशे एक्कावन्न या वर्षी भारताचा पहिला वित्त आयोग हा नेमण्यात आला होता. प्रश्न क्रमांक एकोणतीस वर नीती आयोगाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? नीती आयोगाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाचं मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तीस वर जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? जीवनसत्वांचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जीवनसत्वांचा शोध हा सी फुंक या शास्त्रज्ञांनी जीवनसत्वांचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक एकतीस वर पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व पुढीलपैकी कोणते आहेत? पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्व पुढीलपैकी कोणती जीवनसत्व आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, या ठिकाणी ब आणि क ही जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळणारी जीवनसत्वे आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात, रक्तक्षय म्हणजेच ॲनामिया हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे? रक्तक्षय म्हणजेच ॲनामिया हा रोग खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, रक्तक्षय म्हणजे ॲनामिया हा रोग लोहाच्या कमतरतेमुळे होतो होणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात, जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक ज्ञान दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, चौदा एप्रिल या दिवशी जागतिक ज्ञान दिवस असतो. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात, सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या एका भाजीमध्ये असते? सर्वात जास्त लोह खालीलपैकी कोणत्या एका भाजीमध्ये असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पालक या भाजीमध्ये सर्वात जास्त हे लोह असते. प्रश्न क्रमांक पस्तीस पाहूयात, सेंटीग्रेड आणि फॅरनहीट ही तापमापके खालीलपैकी कोणत्या तापमानाला समान असतात? सेंटीग्रेड आणि फॅरनहीट ही तापमापके खालीलपैकी कोणत्या एका तापमानाला समान असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मायनस चाळीस या ठिकाणी या तापमानाला सेंटीग्रेड आणि फॅरनहीट तापमापके या ठिकाणी ते समान असतात. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? भारत सेवक समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारत सेवक समाज यांची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, ऑक्सिजन यांचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? ऑक्सिजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑक्सिजन या वायूचा शोध या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, जोसेफ प्रिस्टले या शास्त्रज्ञांनी ऑक्सिजन या वायूचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक अडतीस पाहूयात, इन्सुलिनची निर्मिती खालीलपैकी कोणत्या एका एका ठिकाणी होते? इन्सुलिनची निर्मिती खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होते? तर विद्यार्थी मित्रांनो, इन्सुलिनची निर्मिती प्रामुख्याने स्वादुपिंडामध्ये इन्सुलिनची निर्मिती ही होत असते. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, रक्त गोठवण्याचे कार्य खालीलपैकी कोणते जीवनसत्व करते? रक्त गोठवण्याचं कार्य खालीलपैकी कोणते जीवनसत्व करते? तर विद्यार्थी मित्रांनो, रक्त गोठवण्याचं कार्य हे के जीवनसत्व हे करत असते. क्रमांक पुढचा पाहूयात, बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये प्रतिशक म्हणून खालीलपैकी कोणत्या एका वायूचा उपयोग करतात? बर्फ तयार करण्याच्या कारखान्यामध्ये प्रतिशक म्हणून कोणत्या एका वायूचा उपयोग करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, फ्रेऑन या वायूचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक दूरसंचार दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक दूरसंचार दिवस हा सतरा मे या दिवशी जागतिक दूरसंचार दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. पृथ्वीचा एकमेव उपग्रह पुढीलपैकी कोणता आहे? पृथ्वीचा एकमेव उपग्रह पुढीलपैकी कोणता आहे? तर पृथ्वीचा एकमेव उपग्रह चंद्र हा पृथ्वीचा एकमेव उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. आलेप्पी हे महत्त्वाचे बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? आलेप्पी हे एक महत्त्वाचं बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं ते बंदर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आलेप्पी हे बंदर केरळ या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. पेसमेकर हे खालीलपैकी कशा संबंधित आहे? पेसमेकर हे खालीलपैकी कशा संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पेसमेकर हे हृदय यांच्या संबंधीचं ते आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणता आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव हे शरवली हे त्यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, Maulana Azad India wins freedom या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सायमन कमिशन भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? सायमन कमिशन भारतामध्ये कोणत्या वर्षी आले होते? तर सायमन कमिशन हे भारतामध्ये सन एकोणीसशे अठ्ठावीस या वर्षी सायमन कमिशन हे भारतामध्ये आले होते. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पाहूयात. गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी खालीलपैकी कोणाच्या आधिपत्याखाली होते? गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी कोणत्या एका खालीलपैकी कोणाच्या आधिपत्याखाली होते? तर विद्यार्थी मित्रांनो, गोवा हे राज्य स्वतंत्र होण्यापूर्वी ते पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली होते. प्रश्न क्रमांक पन्नास पाहूयात. ब्राह्मो समाज यांची स्थापना राजा राममोहन राय यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ब्राह्मो समाज यांची स्थापना राजा राम मोहन राय यांनी सन अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाज यांची स्थापना ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न, भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच ते सर्वांनीच घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत. त्यामध्ये एकूण सातशे पेज आहेत आणि सर्व प्रश्न हे टी सी एस पॅटर्ननुसार त्यामध्ये सर्व प्रश्न आपण ॲड केलेले आहेत. त्यामध्ये आपण सर्व विषयाचे सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत, कारण त्यामधले सर्व प्रश्न हे येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे करून तुम्ही ते अतिसंभाव्य प्रश्नसंच तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर दिले जाईल आणि त्यासोबत तुम्हाला चालू घडामोडी चालू घडामोडी मागील सहा महिन्याच्या मोफत मिळतील आणि बाकी सर्व नोट्स तुम्हाला एकदम मोफत मिळतील.